नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बाळासाहेब शिंदे सरांच्या मराठी ग्रामरच्या पुस्तकांमधून चाळीस प्रश्न घेतलेले आहेत, ज्यामध्ये आपण नाम व नामाचे प्रकार, विशेषण, क्रियापद, वचन, क्रियाविशेषण अव्यय, वाक्यप्रचार आणि शुद्ध शब्द ओळखणे अशा प्रश्नांचा समावेश केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक, खालीलपैकी भाववाचक नाम असलेला शब्द ओळखा. तर खाली आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्यातील भाववाचक नाम असलेला शब्द ओळखायचा आहे आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन एक, गरिबी. हा शब्द या ठिकाणी काय आहे तर भाववाचक नाम म्हणून आलेला आहे. तर भाववाचक नाम कशाला म्हणायचं आपण ते पाहूया. तर ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही आणि डोळ्याने देखील पाहता येत नाही अशा कल्पनेने मांडलेल्या गुणवत्ता व कृती यांच्या नावांना काय म्हटलं जातं, भाववाचक नाम असं म्हटलं जातं. परत एकदा पहा, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही किंवा डोळ्याने देखील पाहता येत नाही अशा कल्पनेने मांडलेल्या गुणवत्ता व कृती यांच्या नावांना भाववाचक नाम असे म्हणतात. त्याचबरोबर आपण येथे हे घेतलेलं आहे की हे जे घटक असतात ते वास्तविक स्वरूपात, वस्तू स्वरूपात दाखविता येत नाहीत. जे आपण भाववाचक नाम आहेत ते कसे असतात तर घटक वास्तविक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात हे आपल्याला दाखवता येत नाहीत. उदाहरणार्थ पहा, श्रीमंती, गर्व, विजय हे असे काही घटक आहेत जे आपल्याला वस्तू स्वरूपात दाखवता येत नाहीत. तर अशा शब्दांना काय म्हटलं जातं, भाववाचक नाम असं म्हटलं जातं. आता हे भाववाचक नाम कशी तयार केले जाऊ शकतात तर नाम, विशेषण व धातू यांच्यापासून ही भाववाचक नाम तयार केली जातात. त्यामुळे या जे आपल्याला शब्द ओळखायला सांगितले त्यामध्ये गरिबी हा शब्द आपण काय करू शकत नाही, याला स्पर्श करू शकत नाही किंवा त्याची चव घेऊ शकत नाही, डोळ्यांनी पाहू शकत नाही. फक्त आपण हे कल्पनेने मांडलेले आहे. त्यामुळे हा शब्द येथे काय येणार आहे, भाववाचक नाम म्हणून येणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, खालीलपैकी धातुसाधित नाम नसलेला पर्याय ओळखा. तर खालीलपैकी धातुसाधित नाम नसलेला पर्याय आहे ऑप्शन चार, सत्य. सत्य हा शब्द येथे काय आहे, धातुसाधित नाम नाही आहे. बाकीचे जे तीन शब्द आहेत पळणे, रडू रडू आणि हस हे काय आहे, धातुसाधित नाम आहेत. आता धातुसाधित नाम म्हणजे काय तर धातूला प्रत्यय जोडून त्याचा कर्ता किंवा कर्म म्हणून नामासारखा उपयोग केल्यास त्याला काय म्हटलं जातं, धातुसाधित नाम असं म्हटलं जातं. परत एकदा वाक्य पहा, धातूला प्रत्यय जोडून त्याचा कर्ता किंवा कर्म म्हणून नामासारखा उपयोग केल्यास त्याला आपण धातुसाधित नाम असं म्हणतात. आता उदाहरण एक घेतलेलं आहे पहा, ते पाहून मला रडू आले. आता या ठिकाणी जो रडू हा शब्द आहे हे काय आहे तर हे धातुसाधित नाम आहे.
तर धातुसाधित नाम आपण कसं तयार करायचं ते पाहूया. तर पहिल्यांदा आपल्याला त्यासाठी धातू म्हणजे काय हे समजून घेणं आवश्यक आहे. तर धातू कशाला म्हणायचं? तर क्रियापदाच्या मूळ रूपाला आपण काय म्हणतो? धातू असं म्हणतो. कशाला? क्रियापदाच्या मूळ रूपाला धातू असं म्हणतो. उदाहरणार्थ चाल, ए, पाह हे काय आहेत? हे धातू आहेत. हे काय क्रियापदाचं मूळ रूप म्हणजे त्याला आपण धातू असं म्हणतो. चाल, ए, पहा. आणि या क्रियापदाच्या मूळ रूपाला किंवा धातूला आपण प्रत्यय लावला त्याच्यानंतर काय तयार होतं? तर धातुसाधित नाम होतं तयार. धातुसाधित नाम कशापासून तयार होतो? धातूला जेव्हा प्रत्यय लागून, उदाहरणार्थ आता चालच्या पुढे आपण प्रत्यय लावला ने, काय क्रियापद झालं बघा? चालणे. एच्या पुढे आपण ने लावलं तर काय होतं? येणे. पाहच्या पुढे आपण ने लावलं तर काय होतं? पाहणे. अशा प्रकारे धातुसाधित नाम धातूपासून तयार होतात. जेव्हा धातूला प्रत्यय लागतो त्यावेळी काय होतं? त्यापासून धातुसाधित नाम तयार होतं. त्यामुळे हे एक नंबरला आहे पळणे, रडू, हस हे काय धातुसाधित नाम आहे. आणि सत्य हे काय तर हा एक नॉर्मल शब्द आहे, तो काय धातुसाधित नाममध्ये येत नाही. तर अशा प्रकारे आपलं उत्तर आहे ऑप्शन चार, हे धातुसाधित नाम नाही आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तीन, दशरथाने कैकेयीला दोन वर दिले, अधोरेखित शब्द ओळखा. आता या ठिकाणी दशरथाने कैकेयीला दोन व वर दिले, यातील वर हा शब्द याला अधोरेखित केलेला आहे. तर या शब्द काय आहे वाक्यामध्ये ते ते सांगायचं आहे. तर उत्तर आपलं आहे नाम. वर हा शब्द या ठिकाणी काय आलेला आहे? नाम म्हणून आलेला आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर आहे. तर नाम कशाला म्हणायचं पहा. सृष्टीतील कोणत्याही वास्तविक अथवा काल्पनिक केंद्रीय गम्य मनोगम्य घटकाला ओळखण्यासाठी वापरत येणाऱ्या विकारी शब्दास काय म्हटलं जातं? नाम असं म्हणतात. उदाहरणार्थ नाम कोण कशा कशाला? पेन, कागद, राग, सौंदर्य हे जे शब्द आहेत सृष्टीतील असे कोणतेही वास्तविक असू देत म्हणजे प्रत्यक्षात असलेले किंवा कल्पनेने आपण तयार केलेले शब्द, असे घटक ओळखण्यासाठी आपण त्या शब्दाला एक नाव देतो, त्यालाच काय म्हटलं जातं? नाम असं म्हटलं जातं. त्यामुळे वर हा शब्द या ठिकाणी नाम म्हणून आलेला आहे वाक्यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चार, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. आता येथे नारद या शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. तर नारद हा शब्द वाक्यामध्ये काय आहे तो सांगायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन दोन, सामान्य नाम आहे नारद हा शब्द. आता सामान्य नाम म्हणजे काय ते पाहूया. तर ज्या नामाने अनेक धर्मीचा म्हणजे समान गुणधर्म असलेला अथवा धर्मी समुदायाचा म्हणजे जातीचा किंवा वर्गाचा बोध होतो त्या त्याला काय म्हटलं जातं? सामान्य नाम असं म्हटलं जातं. म्हणजे परत एकदा व्याख्या पहा. ज्या नामाने अनेक धर्मीचा म्हणजे समान गुणधर्माचा अथवा धर्मी समुदायाचा म्हणजे जातीचा किंवा वर्गाचा बोध होतो त्याला काय म्हटलं जातं? सामान्य नाम असं म्हटलं जातं. उदाहरण पहा, स्त्री, मुलगी, पुरुष, बाळ, विद्यार्थी ते काय आहेत? सामान्य नाम आहेत. म्हणजे यामध्ये काय होत केलेलं आहे तर एखाद्या जातीचा किंवा वर्गाचा बोध होतो. स्त्री म्हणजे काय? अनेक स्त्रिया, त्यातली एका कोणत्याही स्त्रीचं नाव घेतलेलं नाही, त्यामुळे काय होणार आहे त्या ठिकाणी फक्त स्त्रिया असं म्हटलं तर ते काय होतं? त्या जातीचा किंवा त्या वर्गाचा बोध होतो त्या ठिकाणी.
तर आपण त्यातील एका स्त्रीचं नाव घेतलं तर ते काय होणार? विशेष नाम होणार. पण आपण त्यांच्या जातीचा उल्लेख केलेला आहे, स्त्री किंवा पुरुष पुरुष मुलू मूल किंवा प्राणी, पक्षी अशा प्रकारे आपण जर शब्द घेतले तर ते काय येतात? ते सामान्य नाम म्हणून येतात. पण फक्त त्या एका जातीचा त्यातील आपण एखाद्या व्यक्तीचा उल्लेख केला किंवा आपण नाव घेतलं की महेश, उमेश अशा प्रकारची नावं घेतली तर ती काय येतात? ती विशेष नावं म्हणून ओळखली जातात. आणि फक्त आपण एखाद्या जातीचा किंवा वर्गाचा बोध केला तर तो काय होतो? तर तो सामान्य नाम म्हणून येतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाच, नामाच्या प्रकारातील डॉट डॉट या नामाचे अनेकवचन होते. तर नामाच्या प्रकारातील ऑप्शन एक सामान्य नामाचे काय होते? अनेकवचन होत असते. प्रश्न सहा पहा, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर भोळा या शब्दाचे भाववाचक नाम आहे ऑप्शन तीन भोळेपणा. प्रश्न सात, श्रीमंताला गर्व पैशाचा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायचे. या ठिकाणी श्रीमंताला या शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. तर त्या शब्दाची जात ओळखायचे. उत्तर येणार आहे ऑप्शन एक नाम. प्रश्न आठ पहा, त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होतो या वाक्यात परंतु हा शब्द कोणत्या जातीचा आहे? तर तो आहे ऑप्शन चार नाम. प्रश्न नऊ पहा, तू स तू हळूच बोल जरा वाक्यातील अधोरेखित केलेला शब्द ओळखा. तर आपण या ठिकाणी कोणत्या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे? हळूच या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे. तर हळूच हा शब्द वाक्यामध्ये काय आहे? उत्तर आहे ऑप्शन चार रीतिवाचक, म्हणजे रीत दाखवलेली आहे त्या ठिकाणी. कशी? हळू. तर हळू ही काय रीत म्हणजे पद्धत. तर हा काय येणार आहे? हळूचा शब्द रीतिवाचकमध्ये येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न दहा, चांगले खेळाडू आजकाल घडत नाहीत. तर खेळाडू या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे, तर ते काय येणार आहे? ऑप्शन तीन सामान्य नाम येणार आहे. प्रश्न अकरा पहा, सभोवार हिरवळ पसरली होती वाक्यातील अधोरेखित शब्द खालीलपैकी काय आहे ते ओळखा. तर सभोवार या शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. तर ते काय येणार आहे? स्थलवाचक येणार आहे. म्हणजे सभोवार किंवा अवतीभोवती, इकडे तिकडे हे शब्द कशात येणार आहेत? तर हे स्थलवाचकमध्ये मोडतात. प्रश्न बारा पहा, लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली वाक्यातील अधोरेखित शब्द ओळखा. तर लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली वाक्यातील अधोरेखित शब्द आहे लोकमान्यांनी, तर याची काय आहे तो शब्द वाक्यामध्ये ते सांगायचं आहे. उत्तर येणार आहे ऑप्शन दोन विशेष नाम. आता विशेष नाम कशाला म्हणायचं? तर एखाद्या सामान्य नामाचा एखादी विशिष्ट व्यक्ती, स्थळ किंवा वस्तूचे तसेच प्राण्यासाठी उपयोग केल्यास ते काय होतं? विशेष नाम होतं. म्हणजेच एखाद्या सामान्य नामाचा एखादी विश विशिष्ट व्यक्ती, स्थळ किंवा वस्तू तसेच प्राण्यासाठी आपण उपयोग करतो तेव्हा त्याला आपण विशेष नाम असे म्हटलं जातं. आता आमचा इथे काय वाक्य दिलेलं बघा, आमचा पोपट कालच गावी गावाला गेला. तर या ठिकाणी पोपट हा श हा जो शब्द आहे हा काय आलेला वाक्यामध्ये? विशेष नाम म्हणून आलेला आहे, म्हणजे ते एका व्यक्तीला नाम दिलेलं आहे. खरं तर पोपट हे काय आहे? तर हा हे एक काय आहे? सामान्य नाम आहे पोपट हे, पण इथे या ठिकाणी या वाक्यामध्ये ते काय आलेलं आहे? विशेष नाम म्हणून आलेलं आहे, कारण ते एका व्यक्तीला नाव दिलेलं आहे, त्यामुळे ते काय इथे झालेलं आहे? विशेष नाम झालेलं आहे. अशा प्रकारे एखाद्या सा सामान्य नामाचा एखादी विशिष्ट व्यक्ती, स्थळ किंवा वस्तू तसेच प्राण्यांसाठी उपयोग केला ते काय होतं? विशेष नाम होतं. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न तेरा, या वयात तुला असे वागणे शोभत नाही. अधोरेखित शब्द खालीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी वागणे या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे, तर हा शब्द काय आहे? वाक्यामध्ये धातुसाधित नाम आहे, कारण वाघ या धातूला ने हा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे हे काय झालेलं आहे वाक्यामध्ये? धातुसाधित नाम झालेलं आहे. प्रश्न चौदा पहा, आशाताईच्या स्वरांतील गोडवा विलक्षण आहे. उत्तर काय येणार आहे? गोडवा हा शब्द काय आहे? भाववाचक नाम आहे, कारण गोडवा आपण पाहू शकत नाही किंवा त्याला स्पर्श करू शकत नाही, त्यामुळे ते काय आपण कल्पनेने तयार केलेले शब्द आहे, त्यामुळे त्याला काय म्हणणार आपण? भाववाचक नाम म्हणणार. प्रश्न पंधरा पहा, उंदीर या नामाचे अनेक वचन कोणते? तर उंदीर शब्दाचे अनेक वचन उंदीरच आहे. उंदीर या नामाचे अनेक वचन काय येणार आहे? उंदीरच असणार आहे. प्रश्न सोळा, दिवाळीत पणत्या लावतात या वाक्यातील अधोरेखित नामाचे वचन ओळखायचं आहे. तर दिवाळीत पणत्या लावतात, आता पणत्या या शब्दाला इथे अधोरेखित केलेलं आहे, तर ते काय येणार आहे? ऑप्शन तीन बहुवचन, ज्याला आपण अनेक वचन असे देखील म्हणतो. तर वचन आपण कसं ओळखायचं? तर नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो धर्म असतो त्याला काय म्हटलं जातं? वचन असं म्हटलं जातं. म्हणजे नामाच्या ठिकाणी आता इथे दिवाळीत पणत्या हा शब्द आलेला आहे, पण पण जर तिथं फक्त पंती असं असतं तर ते काय आलं असतं? तर ते एक वचन आलं असतं, पण पणत्या हा शब्द आलेला आहे तर त्यामुळे ते काय येणार आहे? बहुवचन किंवा अनेक वचनमध्ये येतं. तर अशा प्रकारे आपण एक वचन अनेक वचन ओळखू शकतो. वचनाचे दोन प्रकार पडतात, एक वचन अनेक वचन, ज्याला आपण अनेक वचनला बहुवचन असे म्हणतो. तर द्विवचन किंवा अनामवचन असे कोणताच प्रकार नाही आहे, तर एक वचन बहुवचन ज्याला अनेक वचन असे म्हणतो, हे दोनच प्रकार पडतात. प्रश्न सतरा पहा, पुढील शब्दातील दासीला अनेकवचनी शब्द ओळखा. तर दासीचं अनेकवचन काय येणार आहे? दासीचं अनेकवचन दासीच येणार आहे. प्रश्न अठरा, जळू या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. तर जळूचं अनेकवचनी काय येणार आहे? जळवा. जळूचं अनेकवचनी जळवा येतं. प्रश्न एकोणवीस, पुढील शब्दाचे अनेकवचन लिहा. सासूचं अनेकवचन काय येणार आहे? सासवा. ऑप्शन दोन, सासूचं अनेकवचन सासवा. प्रश्न वीस, खालील शब्दातील एकवचनी शब्द ओळखायचा आहे. तर एकवचनी शब्द काय आहे? तळे, म्हणजे ते तळे, अनेक तळी. एकवचन तळेचं काय? तळे एकवचन झालं आणि अनेक वचनमध्ये काय येतं? तळी.
आणि याचं मळेचं काय येणार? अनेक वचन. मळे हा काय झाला? एक वचन झाला. तर याचं मळे हे काय झालं? अनेक वचन झालं. आणि एक वचनमध्ये काय येतं? मळ मळा. एक मळा अनेक मळे, एक डोळा अनेक डोळे, एक गोळा अनेक गोळे. प्रश्न एकवीस, मला टाचण्या आणून द्या या वाक्यातील टाचण्याचे वचन ओळखा. तर टाचण्या हे काय येणार आहे? ऑप्शन तीन अनेक वचन येतं. एक टाचणी अनेक टाचण्या, त्यामुळं टाचण्या काय येणार आहे? अनेक वचन येणार आहे आणि टाचणी एक वचन येणार आहे. प्रश्न बावीस, चूक या शब्दाचा अनेक वचनी शब्द ओळखा. तर चूक या शब्दाचा अनेक वचनी आहे चुका. एक चूक अनेक चुका. प्रश्न तेवीस पहा, पुढील शब्दातील अनेक वचनी रूप ओळखा. तर या ठिकाणी अनेक वचनी काय येणार आहे? ऑप्शन तीन लेखनी. लेखण्या म्हणजे ले, ले, लेखनी हे काय झालं? एक वचनी झालं लेखनी, आणि लेखण्या हे काय झालं? अनेक वचनी झालं. प्रश्न चोवीस, पुढील शब्दातील अनेक वचनी रूप ओळखा. उत्तर आहे ऑप्शन दोन आज्ञा. प्रश्न पंचवीस, असला नवरा नको ग बाई या वाक्यातील असला हा शब्द कोणत्या विशेषण प्रकारातील आहे? तर हा शब्द कशाचा येणार आहे? ऑप्शन दोन दर्शक विशेषण आहे असला हा शब्द. आता दर्शक विशेषण कसं ओळखायचं? तर हा, ही, हे, तो, ती, ते चा वापर कर्त्यापूर्वी किंवा एखाद्या नामापूर्वी केल्यास ती काय होतात? दर्शक विशेषणे होतात. यामध्ये ही मुलगी सुंदर आहे असं आपण घेऊ शकतो किंवा असला नवरा नको ग बाई. असला म्हणजे काय? तर हे आपण दाखवलेलं आहे की असला म्हणजे दर्शक आपण दर्शवलेलं आहे की असला नवरा नको ग बाई, त्यामुळे दर्शक असला हा शब्द काय येणार आहे? ते दर्शक विशेषण म्हणून येणार आहे. प्रश्न सव्वीस पहा, श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण कोणते? तर श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण आहे श्रवणीय. आता विशेषण कशाला म्हणायचं? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हटलं जातं? विशेषण असे म्हटलं जातं. परत एकदा पहा, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास विशेषण असं म्हटलं जातं. त्यामुळे या ठिकाणी श्रवणीय हा शब्द श्रवणीय शब्दापासून तयार झालेलं विशेषण आहे. प्रश्न सत्तावीस, पुढील शब्दातील विशेषण कोणते? उत्तर आहे ऑप्शन एक सदाचारी. प्रश्न अठ्ठावीस, प्रथम हे कोणते विशेषण आहे? तर प्रथम हा जो शब्द आहे तर ते कोणत्या विशेषण प्रकारामध्ये येतं? उत्तर आहे ऑप्शन चार क्रमवाचक संख्या विशेषणमध्ये येतं. आता क्रमवाचक संख्या विशेषण म्हणजे काय? तर क्रमवाचक विशेषणांना रा, ला, वा आणि था यासारखे प्रत्यय असतात. उदाहरणार्थ दुसरा, चौथा, पाचवा, प्रथम किंवा सातवा, आठवा असं आपण समजू शकतो की हे कसले आहेत, तर हे क्रमवा क्रमवाचक संख्या विशेषणमध्ये येतात. प्रश्न एकोणतीस पहा, पाच हजार यातील पाच विशेष कोणते विशेषण आहे? तर पाच हजारमधील पाच हे विशेषण आहे ऑप्शन दोन संख्या विशेषण. आता संख्या विशेषण कसं ओळखायचं? संख्येत मोजता येणाऱ्या नामांची संख्यात्मक माहिती सांगणारे विशेषण म्हणजे काय? संख्या विशेषण होय. कसं कसलं? तर संख्येत मोजता येणाऱ्या नामांची संख्यात्मक माहिती सांगणारे विशेषण म्हणजे काय? तर संख्या विशेषण होय. यामध्ये पाच प्रकार पडतात आणि त्यातील पूर्णांकवाचक या प्रकारामध्ये पाच ही संख्या येते. या पूर पूर्णांकवाचक जो प्रकार आहे संख्यावाचकचा, तर यामध्ये एक, दोन, तीन, चार अशा ज्या पूर्ण संख्या आहेत त्यांचा समावेश होतो. जर वाक्यामध्ये तुम्हाला पूर्ण संख्या दिसत असेल पाच किंवा सहा, तर ते विशेषण कोणतं विचारलं तर ते येतं संख्या संख्यावाचकमध्ये आणि संख्यावाचकमधील पूर्णांकवाचक या प्रकारामध्ये ते मोडतं. प्रश्न तीस पहा, खालीलपैकी विशेषण ओळखा. उत्तर आहे ऑप्शन एक ढगाळ हे काय आहे? विशेषण आहे. प्रश्न एकतीस, वैभव पुस्तक वाचत आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. उत्तर आहे ऑप्शन दोन सकर्मक क्रियापद. आता सकर्मक क्रियापद कशाला म्हणायचं? तर क्रिया करणारा एक व ती सोसणारा दुसराच असतो, तेव्हा काय होतं? सकर्मक क्रियापद त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी वाक्यामध्ये कशाची आवश्यकता असते? कर्माची आवश्यकता असते. आणि जर वाक्यामध्ये कर्म असेल तर आपण काय म्हणतो? सकर्मक क्रियापद असं म्हणतो. उदाहरणार्थ गवळी धार काढतो, यामध्ये धार हा शब्द जो आहे तो काय आहे? तो या ठिकाणी कर्म म्हणून आलेला आहे आणि गवळी हा शब्द काय आहे? कर्ता आहे. तर आता गवळी काढतो आपण एवढा शब्द घेऊ शकत नाही, तर आपल्याला काय होतं? वाक्य पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता पडते, त्यामुळे आपण काय करतो? धार हा शब्द घेतलेला आहे. धार हा काय झालेला आहे या ठिकाणी? कर्म आहे. प्रश्न बत्तीस पहा, हे काम माझ्याकडून करविता येणार नाही या वाक्यातील करविता हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? तर ते आहे ऑप्शन दोन प्रयोजक क्रियापद आहे. प्रयोजक क्रियापद. आता प्रयोजक क्रियापद म्हणजे काय? तर वाक्यातील एखादी क्रिया स्वतः करत नसून ती दुसऱ्याकडून करून घेत घेत असेल तर ते काय असतं? प्रयोजक क्रियापद असतं. आता या वाक्यामध्ये हे काम माझ्याकडून करविता येणार नाही म्हणजे आप ही ही क्रिया काय आपण स्वतः करत नसून दुसऱ्याकडून करून घेत आहोत, त्यामुळे करविता हे काय येणार आहे? प्रयोजक क्रियापद येणार आहे. प्रश्न तेहतीस पहा, खाली दिलेल्या शब्दांपैकी क्रियापद कोणते ते ओळखा. उत्तर आहे ऑप्शन तीन माणसाळणे हे काय आहे या ठिकाणी क्रियापद आहे. प्रश्न चौतीस, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. तू त्या राजपुत्राला वर, या वाक्यामध्ये क्रियापद कोणता असणार आहे? ऑप्शन तीन वर हा शब्द काय आहे या ठिकाणी क्रियापद आहे. तू त्या राजाला व राजपुत्राला वर म्हणजे वर वर म्हणजे काय? तर लग्न कर असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे तू त्या राजपुत्राबरोबर लग्न कर म्हणजेच वर हा शब्द काय झालेला आहे या ठिकाणी क्रियापद झालेला आहे.
प्रश्न पस्तीस, तुला जसे वाटेल तसे वाग या वाक्यातील अधोरेखित वाक्य रीतिवाचक डॉट डॉट वाक्य आहे. तर उत्तर काय येणार आहे? ऑप्शन हे काय तुला जसे वाटेल हे वाक्य अधोरेखित केलेलं आहे, तर ते काय येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन एक रीतिवाचक क्रियाविशेषण वाक्य येणार आहे ते. तर रीतिवाचक क्रियाविशेषण म्हणजे काय? तर वाक्यातील क्रिया कशी घडते किंवा क्रियेची रीत दर्शविणाऱ्या क्रियाविशेषणांना काय म्हटलं जातं? रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. या रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययाचे तीन प्रकार पडतात. यामध्ये हे जे वाक्य आहे तुला जसे वाटेल तसे वाग, हे वाक्य वरील रीतिवाचक क्रियाविशेषणमधील जे तीन प्रकार पडतात त्यातील प्रकारदर्शक या प्रकारामध्ये मोडतं ते. प्रश्न छत्तीस पहा, यंदा अधिक पैसा मिळेल अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. तर यंदा हा शब्द काय येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन तीन कालवाचक, म्हणजे काळ इथे दाखवलेला आहे. यंदा किंवा गेले वर्षी किंवा पुढच्या वर्षी हे काय असतात? तर कालवाचक शब्द असतात. कालवाचक शब्द याची व्याख्या पहा, क्रिया केव्हा घडली याची वेळ दर्शविणाऱ्या क्रियाविशेषणांना काय म्हटलं जातं? कालदर्शक किंवा कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ मी उद्या गावाला जाईल, म्हणजे उद्या हा काय झाला तर हा कालवाचक शब्द झालेला, म्हणजे उद्या जाईन किंवा हा काळ सांगितलेला आहे या वाक्यामध्ये, त्यामुळे हे काय येणार आहे? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय येणार आहे. प्रश्न सदतीस पहा, त्याचे मी मुळीच ऐकणार नाही. मुळीच हा शब्द काय आहे? तर हा शब्द आहे ऑप्शन एक परिणामवाचक शब्द आहे. आता परिणामवाचक शब्दाची व्याख्या पहा, क्रियेविषयी संख्येच्या किंवा परिमाणाच्या भाषेत माहिती सांगणारी क्रियाविशेषण ही काय असतात? संख्यावाचक किंवा परिमाणवाचक असतात. म्हणजे क्रियेविषयी संख्येच्या किंवा परिमाणाच्या भाषेत माहिती सांगणारी क्रियाविशेषण ही संख्यावाचक किंवा परिणामवाचक असतात. याचे सहा उपप्रकार पडतात. कशाचे? संख्यावाचक किंवा परिमाणवाचकचे. यामधील अपकर्षवाचक या प्रकारामध्ये मुळीच, मोजके, चुकून असे हे शब्द पडतात. त्यामुळे मुळीच हे मोज हा शब्द मुळीच अपकर्षामध्ये येतो, पण अपकर्ष हा कशाचा प्रकार आहे? तर परिणामवाचक आणि संख्यावाचकचा प्रकार आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन एक परिमाणवाचक येणार आहे. प्रश्न अडतीस, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन डी साप्ताहिक. हे बाकीचे शब्द काय आहेत? अशुद्ध शब्द आहेत आणि हा शब्द काय आहे? शुद्ध शब्द आहे. प्रश्न एकोणतीस एकोणचाळीस, हत्तीला वश करण्याचे हत्यार काय? उत्तर आहे ऑप्शन डी अंकुश. प्रश्न चाळीस, ब्रह्मांड आठवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन सी मोठे संकट आल्याने भयंकर दुःख होणे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मराठी ग्रामरचे बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातील चाळीस प्रश्न पाहिलेले आहेत आणि त्यांचं थोडक्यात स्पष्टीकरण देखील पाहिलेले आहेत. जर तुम्हाला काही वाटत असेल की व्हिडिओमध्ये काहीतरी चुकले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.